बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुरू असलेल्या 3 दिवसीय घे भरारी एक्झिबिशनची. सालाबादप्रमाणे याही वर्षी पिंपरी चिंचवड शहरामध्ये घे भरारीच्या माध्यमातून भव्य एक्झिबिशन भरवण्यात आले. प्रत्येक वर्षी आयोजक राहुल कुलकर्णी यांच्या माध्यमातून घे भरारी या एक्झिबिशनचे आयोजन करण्यात येत असते. या एक्झिबिशनला मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक प्रतिसाद देत खरेदी करत असतात. या एक्झिबिशनमध्ये उत्कृष्ट दर्जाचे उत्पादने, त्याचबरोबर आकर्षक ऑफर्स व परवडणाऱ्या किमतीमध्ये घरगुती पद्धतीने तयार करण्यात आलेल्या सामग्रीचे व इतर काही वस्तूंचे देखील स्टॉल लावण्यात येत असते. यंदाच्या वर्षी 4 ते 6 ऑक्टोबर या कालावधीमध्ये हे भव्य एक्झिबिशन पिंपरी चिंचवड शहरातील आकुर्डी परिसरात असलेल्या सीझन्स बँकवेटमध्ये भरवण्यात आले. या वर्षीच्या घे भरारी एक्झिबिशनचे उद्घाटन आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या हस्ते करण्यात आले व यावेळी मुख्य अतिथी म्हणून स्मिता मनोज साठे, अमृता अंकुश जळीत, त्याचबरोबर मिस्टर अँड मिसेस पानसे यांनी उपस्थिती लावली. तसेच या एक्झिबिशनच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 5 ऑक्टोबर रोजी आगामी प्रदर्शित होणाऱ्या फुलवंती चित्रपटातील मुख्य कलाकार प्राजक्ता माळी यांनी देखील या एक्झिबिशनला भेट दिली व प्राजक्ता माळी यांनी या संपूर्ण एक्झिबिशनचे तोंड भरून कौतुक केले आहे. पाहूया.
सर्वात प्रथम तर घे भरारीला खूप खूप शुभेच्छा, कारण नवरात्र सुरू झालेली आहे आणि नवरात्रीच्या दुसऱ्याच दिवशी हे घे भरारीचं प्रदर्शन आहे आणि पिंपरी चिंचवडमधलं हे प्रदर्शन सर्वात महत्त्वाचं मी ह्यासाठी म्हणेल की कारण घे भरारी हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी एक्झिबिशन करत असतात आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये मला वाटतं दुसऱ्या का तिसऱ्या वर्षी आहे की हे सुरुवात झालेली आहे आणि खूप छान रिस्पॉन्स मिळतोय पिंपरी चिंचवडकरांचा. आणि आज प्रमुख उपस्थिती म्हणून मी जेव्हा इथे आहे, पण मला सांगायला आवडेल की गेली 3 वर्ष झाले की मी इथे कंटिन्युअसली येते. ह्याचं कारण म्हणजे तुम्ही पाहिलं असेल आता की माझ्या हातामध्ये पण बॅग आहे आणि आमची मैत्रीण शिल्पा हिचाही स्टॉल आहे. तर सगळे स्टॉल खूप छान आहेत, वेगवेगळी व्हरायटी असते. आणि जसं आजचा हिचा स्टॉल जो आहे त्याच्यामध्ये पेंटिंग केलेल्या, हँड पेंटिंग केलेल्या तिच्या साड्या आहेत आणि खूप सुंदर पेंटिंग आहे. तुम्ही साड्या पाहिल्या तर तुम्हाला लवकरच म्हणजे नक्कीच लक्षात येईल. आणि फक्त हा स्टॉल नाही तर सगळे स्टॉल म्हणजे दिवाळीसाठी लागणारे तुमच्या सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर रेडीमेड रांगोळी, साड्या, महिलेला प्रत्येक महिलेला घरात उपयोगी येणारी प्रत्येक वस्तू एकाच छताखाली मिळते. आणि ह्याचं खरं श्रेय मी घेभरारीला देईल आणि राहुल कुलकर्णी आणि नीलम आमची खरंच मैत्रीणच आहे, आज तिला आम्ही मिस करतोय. त्यांचं आत्ताही बोरिवलीला एक्झिबिशन सुरू आहे, तेही एक्झिबिशन आजपासूनच सुरू आहे. त्यामुळे मी सगळ्या पिंपरी चिंचवडकरांना आवाहन करेल की अजून 2 दिवस हे एक्झिबिशन आहे, तर नक्की तुम्ही भेट द्या. आणि राहुलजी, तुमच्या ह्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी शिल्पा जितेंद्र पवार. शिल्पाजित फॅशन स्टुडिओ असं माझं ब्रँड नेम आहे. आज आपलं एक्झिबिशन चालू आहे आकुर्डी सीझन बँक्वेटला. तर इथे विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत. त्यात माझा स्टॉल नंबर आहे C8. 3 दिवस असं हे प्रदर्शन चालू आहे. नवरात्र स्पेशल आहे, प्लस दिवाळीसाठीही विविध वस्तू आहे शॉपिंगसाठी. तर तुमच्यासाठी ही मोठी सुवर्ण संधी आहे की आत्तापासूनच एक्सक्लुझिव्ह शॉपिंग करू शकता, दिवाळीची तयारी करू शकता तुम्ही. तसेच तुम्ही संगीता तरडे सारख्या आपल्याला गेस्ट लाभलेल्या आहेत, ज्या नेहमी येतात, त्यांचा तर भाग आहेच, पण तुम्हीही इथे हे करू शकता, सहभागी होऊ शकता. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. माझ्याकडे एक्सक्लुझिव्ह हँडलूमच्या साड्या आहेत. त्याच्यात हँड पेंटेड ही माझी USP आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या हँड पेंटेड साड्या आहेत.
मी कावेरी from the brand Florence Bead It Your Way. फ्लॉरन्सचा आमचा स्टॉल आता आकुर्डीच्या घे भरारी एक्झिबिशनमध्ये आहे. स्टॉलचा नंबर आहे स्टॉल नंबर 7 आणि घे भरारीच्या एक्झिबिशनमध्ये आकुर्डीमध्ये 4, 5, 6 ऑक्टोबरला आपण इथे असणार आहोत, सकाळी 11 ते रात्री 9. सो सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा. घे भरारी बरोबरचं आमच्या दोघांचं हे म्हणजे फ्लोरन्सचं हे 60वं एक्झिबिशन आहे. इतका प्रवास आमचा घे भरारी बरोबर झालेला आहे. सो तुम्हाला इथे भेटायला आम्हाला खूप नक्की आवडेल. सो सगळ्यांनी नक्की या. फ्लोरन्स म्हणजे प्रत्येक मणी आणि पेंडंट हे हाताने केलेलं असतं. प्राजक्त किंवा फुलांची मंगळसूत्र तुमची वाट बघतात. नक्की या.
नमस्कार. घे भरारीचं आपलं आकुर्डीला सीझन्स बँकवेट इथे आपलं भव्य प्रदर्शन भरलेलं आहे आणि हे प्रदर्शन आहे 4, 5, 6 ऑक्टोबर. अर्थातच सकाळी 11 ते 9 आम्ही तुमच्यासाठी आहोत. घे भरारी हे विविध गोष्टींसाठी स्टॉल असलेलं असं नावाजलेलं आहे. शिवाय गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आपलं झालेलं आहे. असं मोठ्या एक प्रदर्शन भरलं आहे आणि इथे तुम्ही नक्की या. खूप व्हरायटीज आहेत इथे. ज्वेलरी आहे, होम डेकॉर आहे. सो दिवाळीच्या आधीचं जे एक्झिबिशन आपण म्हणतो ना की आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे, तर इथे तुम्हाला सगळ्यात युनिक आणि खूप छान छान गोष्टी मिळून जातील. आणि तुम्हाला नक्की सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे, तुम्ही नक्की या. आणि इथेच आपला चैत्रालीज क्रिएशनचा पण स्टॉल आहे. आपल्याकडे ट्रॅडिशनल ज्वेलरी आहे, वेस्टर्न आहे, सिल्वर रिप्लिका आहे. सो भरपूर प्रकारचे प्रकार तुम्हाला सगळ्यांकडे मिळतील, तर त्याच्यासाठी नक्की भेट द्या.
नमस्कार, मी जाई कौशिक. आम्ही आलो आहे आकुर्डीला सीझन्स बँकवेटला. हे घे भरारीचं नवरात्र स्पेशल एक्झिबिशन आहे. 4, 5, 6 ऑक्टोबरला एक्झिबिशन आहे आणि हे थर्ड फ्लोअरला आहे AC हॉलमध्ये. तर आवर्जून या सगळ्यांनी. तिथे एक्सक्लुझिव्ह तुम्हाला माझ्याकडे शॉर्ट टॉप्स, लॉंग टॉप्स आणि साडीजमध्ये, प्युअर सिल्कच्या साडीजमध्ये व्हेरायटी मिळेल आणि आपल्याला असंख्य व्हेरायटी मिळेल दिवाळीसाठी, दसऱ्यासाठी. तर आवर्जून या. धन्यवाद.
Hi everyone, I'm Rucha from the brand Her Space. आपण आज घे भरारी बरोबर PCMCला आलो आहोत, सीझन्स बँक्वेट्स आकुर्डी. हे एक्झिबिशन 4, 5, 6 ऑक्टोबर, आज, उद्या, परवा आहे.
आमच्याबरोबरच भरपूर व्हरायटी असणार आहे तुम्हाला प्रोडक्ट्सची. आमच्याकडे हँडबॅग्स आहेत, स्लिंग बॅग्स आहेत, पाउचेस आहेत. आम्ही सगळं स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. हाय क्वालिटी व्हीगन लेदर असतं, वॉशेबल वॉटरप्रूफ बॅग्स असतात आणि मार्केटपेक्षा वेगळी व्हरायटी तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळेल. वेगवेगळे डिझाईन्स असतील. हे आम्ही सगळं स्वतः डिझाईन आणि मॅन्युफॅक्चर करतो. आमच्याबरोबरच बाकीचे सेलर्स पण खूप युनिक प्रोडक्ट्स घेऊन आले आहेत. फेस्टिव्ह कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल, म्हणून नक्की या एक्झिबिशनला, सीझन्स बँकवेट्स, आकुर्डी, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
नमस्कार, नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी आभा बेंद्रे. माझा स्टॉल नंबर आहे B11. आम्ही आता घेभरारीच्या एक्झिबिशनमध्ये सहभागी झालेलो आहोत आणि जसं तुम्ही बघताय, तुम्हाला डिझायनर वेअर, सगळं सिक्वेन्स वेअर आणि रेडी टू वेअर साड्या असं भरपूर कलेक्शन बघायला मिळणार आहे, जे तुम्हाला दिवाळीसाठी सुद्धा आणि लग्नाच्या कार्यक्रमांसाठी सुद्धा खूप युजफुल आहे. तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रिझनेबल रेंजमध्ये प्रॉडक्ट्स बघायला मिळतील आणि तुम्ही बघू शकता आमचे प्रॉडक्ट्स सगळं सिक्वेन्समध्ये, डिझायनर वेअरमध्ये आणि रेडी टू वेअर आणि रेडीमेड ब्लाउजेस असे तुम्हाला प्रॉडक्ट्स बघायला मिळतील.
We are Om Inspirations. We both have come from Thane तुमच्यासाठी वेगवेगळ्या साड्या घेऊन. बनारसी आहे आमच्याकडे, कांजीवरम आहे, सॉफ्ट सिल्क आहे आणि कॉटनची साडी आहे, सिल्क कॉटनची साडी आहे. सगळे हँडलूम व्हरायटीचं आमच्याकडे असतात. तर या तुम्ही आमच्याकडे C1 स्टॉलमध्ये.
नमस्कार, माझं नाव मयुरी भामरे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मुलतानी स्किन इसेन्शियल्स. सो ब्रँड नेमवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की माझ्याकडे सगळे हर्बल आणि organic skin care, hair care बघायला मिळतील. सो यामध्ये भरपूर सारे प्रोडक्ट्स आहेत. जसं स्किन केअरमध्ये आपल्याकडे हँडमेड सोप्स आहेत. या सगळ्या प्रोडक्ट्समध्ये आपण आर्टिफिशियल कलर, फ्रॅग्रन्स वापरत नाही, कुठलंही केमिकल नाही आहे. सो सगळ्या स्किन टाईपला, सगळ्या एज ग्रुपला सुटेबल आहे. त्यानंतर आपल्याकडे किड्ससाठी इरेजर सोप्स आहेत. काहीतरी नवीन आणि हटके प्रकार आहे हा किड्ससाठी. कुमारिकांसाठी गिफ्ट हॅम्पर्स आहेत. त्यानंतर स्किन केअरमध्ये आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे क्रीम्स आहेत, scrub, face pack, facial kits आहेत. दिवाळी जवळ येते, सो त्याच्यासाठी गिफ्ट हॅम्पर्स आहेत. त्यानंतर वेगवेगळे कॉम्बो ऑफर्स आहेत. हेअर केअरमध्ये सुद्धा आपल्याकडे हेअर ऑइल, शॅम्पू आहेत. जसं तुमचा केसांचा इश्यू आहे, त्याप्रमाणे वेगवेगळे ऑइल्स आणि शॅम्पू आहेत. त्यानंतर आपल्याकडे मेहंदी आहेत, body lotion, lip balm, makeup remover आहे. ते तुम्ही याचं क्लिन्झिंग मिल्क म्हणून सुद्धा वापरू शकतात. टोनर आहेत आणि शॅम्पू बार आहेत. सो ऑलमोस्ट 50+ प्रोडक्ट्स आहेत आणि आम्ही घेभरारीसोबत PCMCला आहोत, सीझन्स बँकवेटला, आकुर्डीला. सो जरूर व्हिजिट करा सगळ्यांनी आज, उद्या आणि परवा, म्हणजे 4, 5 आणि 6 ऑक्टोबरला सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. आणि माझा स्टॉल नंबर आहे C2. So जरूर या सगळ्यांनी, आम्ही वाट बघतोय. Thank you.
आमचं ब्रँडचं नाव आहे ओम inspiration and we have brought you sarees, handloom sarees from all over India in silk, silk cotton and cotton. So can I show you some of my this, please? So we have raw silks, we have Banarasi silks, we have dupion silks, we have Kanjivarams.
We have silk cottons of South. We have a whole range of saris for everybody. Please welcome to our stall. Yeah, stall number C1.
Hello everyone, myself Payal Verma. अभी जैसे आप लोगों को पता है, दिवाली का सीज़न आ रहा है, तो हमारे पास पूरा दिवाली कलेक्शन है. ये सब लैंटर्न्स है, दिवाली लैंटर्न्स, रंगोलीज. फिर ये टू वे प्लेटर है, रिवर्सिबल प्लेटर. इसको आप दोनों साइड से यूज़ कर सकते हो. ये रंगोलीज है पूरी. लक्ष्मी चरण, 200 रुपीज़ पेयर. ये भी रंगोलीज है. फिर अभी जैसे पूरा फेस्टिव सीजन और वेडिंग सीजन आने वाला है, तो उसमें आप लोगों को ये यूज़ आ सकता है, डेकोरेटिव थाली. इसमें भी बहुत सारी वैरायटीज़ है हमारे पास. Then वहाँ पे पूरे तोरण से ये तोरण से, ये रंगोलीज है पूरी और ये पूरा हैंडमेड है and I am from Latur. ये lanterns, platters 500, this one for 150 only, 800 rupees. Gift hampers and all भी हमारे पास सब कुछ बन के मिल जाएगा.
आमच्या ब्रँडचं नाव आहे अतरंगी. सो आपल्याकडे अतरंगी असे मराठीत एकदम वेगवेगळे फनी कोट्स तुम्हाला मिळतील. तुम्ही ते बघू शकता. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांचे आपल्याकडे असे मजेशीर आणि गमतीशीर असे कोट्स असलेले टी शर्ट्स आहेत. आमचा स्टॉल आहे पी, इथे बघा तुम्ही, आमचा स्टॉल आहे P13, P03 आणि टायमिंग असणार आहे 11 ते 9, सकाळी 11पासून ते संध्याकाळी 9पर्यंत. तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि असे मजेशीर टी शर्ट्स तुम्ही खरेदी करा.
बहुत अच्छा कलेक्शन है, एक से एक वैरायटी बहुत यूनिक है और मेरा शॉपिंग अभी हाफ ही हुआ है जस्ट, बट बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहा है and this is my first experience from Ghe Bharari and अभी 3 दिन है, सब जल्दी जल्दी से आइए और pcmc वाले जो भी है, उसके लिए स्पेशल मैसेज है कि कलेक्शन बहुत अच्छा है. यहाँ से हमने कम से कम फोर ड्रेसेस लिए हैं only in 1500 rupees, pure silk मलमल. तो किसी को भी चाहिए तो do connected and come here, Ghe Bharari Seasons Mall.
Hello, नमस्कार. मी सुरभी फ्रॉम शुभ्राज फॅशन. येस, तर आज आम्ही आलो आहोत तुमच्या एरियामध्ये, म्हणजेच आपल्या PCMCमध्ये आकुर्डी येथे आपलं एक्झिबिशन आहे घे भरारीचं. त्याच्यामध्ये माझा स्टॉल नंबर आहे D11. तर तुम्ही नक्की विजिट करा. माझ्याकडे खूप सारे कॉर्ड सेट्सचे असे छान ऑप्शन्स आहेत, जे की अगदी रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहेत 950पासून. ठीक आहे, तर तुम्ही नक्की विजिट करा. हा माझा स्टॉल नंबर आहे D11. बघू शकता, हे कुर्ती पॅन्ट सेट्स आहेत. दिवाळीसाठी छान छान कलेक्शन आम्ही घेऊन आलो आहोत.
नमस्कार, मी अमृता जळीत आणि मी आज आलेली आहे घे भरारीच्या एक्झिबिशनला. इथे साड्यांचा स्टॉल आहे, शॉपिंग पण झालेली आहे.
तुम्ही सगळे नक्की विजिट करा. इथे भरपूर ज्वेलरी, इथे कुर्ती, साडीज आणि खाण्यापिण्याचे भरपूर पदार्थ आहे, तर मिस नका करू आकुर्डीमध्ये Seasons Banquet, 4th, 5th and 6th October. Do visit.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. घे भरारीतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. आकुर्डी येथे सीझन्स बँक्वेट येथे दिनांक 4, 5, 6 असं आपलं प्रदर्शन आहे. घे भरारी पुणे, मुंबई, नाशिक आणि कोल्हापूर येथे प्रदर्शन भरवत असतं. जवळपास फेसबुक ग्रुपवरती आपले 3,25,000 सदस्य आहेत. यातल्या काही निवडक 80 लोकांचं हे प्रदर्शन आहे. याच्यामध्ये सारीज, त्याच्यानंतर ज्वेलरी, खाऊचे पदार्थ अशा असंख्य व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. तरी सगळ्या पिंपरी चिंचवडकरांना माझी विनंती आहे की जरूर या प्रदर्शनाचा त्यांनी आस्वाद घ्यावा, इथे यावं आणि आमच्यासारख्या जे लघुउद्योजक आहेत किंवा लहान व्यावसायिक आहेत यांना नक्की प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.